सारंगच्या लग्नात विक्रांतला वेळ मिळालाय बराच. आज मी सगळ्या मुलींना सांगू इच्छिते, विक्रांत फक्त आहे शर्वरीचाच. 2 मिनिटासाठीचं रील आणि 20 मिनिटासाठीचा अभिनय किंवा एक 2 मिनिटासाठीचा अख्खा एक सीन, ह्याच्यात खूप फरक आहे. फक्त एवढाच फरक आहे की त्यांना एसीत बसून रील करता येतंय आणि आम्हाला थोडेसे कष्ट घेऊन अभिनय करायला लागतोय.
घामा शेवटी ते रीलच आहेत ना, रिअल तर आम्ही इकडे काम करतो.
पण <laughs>
तर तो रील करत असेल तर त्याला कोणी इतकं ओळखलं नसतं, पण त्यांनी इतकी मोठी मालिका करत आले तर आत्ताही लोक त्याच्यावरती पाया पडतात इथे येऊन. म्हणजे याचा अर्थ त्याला किती रिस्पेक्ट आहे, त्याच्या कामाला किती रिस्पेक्ट.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Mediaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर भरपूर ऊन आहे आणि उन्हाळ्यात लग्न म्हणजे की टेन्शन असतं. एक तर ते साडी वगैरे नेसून जायचं, कुर्ता पायजमा हे सगळं करून जायचं आणि तो वेगळा मुद्दा असतो. पण कलाकारांना काहीच पर्याय नसतो. एखाद्या वेळेस लग्नाला, हा ठीक आहे लग्नाला नको जाऊया, पाहिजे तर खास त्यांना आमंत्रण करून जेवायला घरी बोलवूया, हा एक ऑप्शन पर्सनल आयुष्यात असतो. मात्र कलाकारांना मालिकेत जेव्हा लग्नाचा सीन असतो तेव्हा काहीच ऑप्शन नसतं असं की जाऊ दे लग्नाला नको जाऊया, मोठंसं काहीतरी छान गिफ्ट देऊया, नाही तर त्यांना घरी बोलवूया जेवायला किंवा काहीतरी हॉटेलचं छान प्लॅन करूया म्हणजे त्यांनाही थोडंसं बरं वाटेल. हा ऑप्शन आपण पर्सनल आयुष्यात चूज करतो.
नाही, करेक्ट आहे. मला काल मी एका ठिकाणी होतो तर मला एक ती फ्रेज खूप आवडली. आपण जसं तू आता म्हणालीस की कपडे इतका, तर खरं आयुष्य जगतात हे कलाकारच आणि सर्वात जास्त स्ट्रगल होतो हा कलाकारांनाच. सो ते मला वाटतं की याला खूप रिलेट होतं, कारण की आम्ही सगळे दिसतो तुम्हाला छान स्क्रीनवरती, पण किती कष्ट करावे लागतात हे आम्हालाच माहिती आहे, आमचं आम्हालाच माहिती आहे.
हो, ॲब्सोल्युटली. म्हणजे कपड्यांचंच नाही फक्त, पण मेकअप इतका जातो घामानी आणि त्या सतत एक टचअप करायला लागतं आणि तो घाम अजिबात दिसला नाही पाहिजे म्हणून एक सतत आम्ही त्याची काळजी घेत असतो. त्यात म्हणजे इंटरव्ह्यूज चालू असतात आणि हे सगळं चालूच असतं मध्ये मध्ये. सो ह्या आता आपण इथे उन्हात इंटरव्ह्यू करतोय, खूप घाम आलेला आहे खरं तर दोघांनाही.
आणि दोघांनाही खूप कंटाळा आला, एक तर दुपारची वेळ आहे, त्यामुळे खूप झोपही आली. मस्त ताक पिऊन छान झोपायचं AC on करून.
अरे हो, तेच आता बाकीचे आर्टिस्ट तेच करतात. सो आता आम्ही झालं की आम्ही पण पडणार थोडं वेळ, कारण की बाकी दुसऱ्यांचे क्लोज चालू आहेत. सो खूप खूप गरम होतं आणि समुद्र इथे समोरच आहे, त्यामुळे असं होतं.
जास्तच गरम होत आहे.
बरं, मला सांगा, ज्या पद्धतीने म्हणालायस तू की हे खरं कलाकारांच्या वाट्याला आहेच, पण आजकालचे होऊ घातलेले जे कलाकार आहेत, जे रीलच्या माध्यमातून ॲक्टर बनण्याचा प्रयत्न करतात किंवा ॲक्टर झालेत, आम्ही ॲक्टर झालोत असं जे स्वतःला म्हणतात, त्यांना काय सांगाल जे AC मध्ये बसून फक्त रील करतात 2 मिनिटासाठी आणि मस्त स्टार होतात, खूप सारे फॉलोअर्स मिळत आहेत त्यांना?
शेवटी ते रीलच आहेत ना, रिअल तर आम्ही इकडे काम करतोय.
अय होय, क्या
<laughs>
<laughs>
बात है.
पण दोन्ही मला वाटतं की दोन्ही वेगळ्या मीडियम आहेत. त्यांचा कंटेंट क्रिएटिंगचा ज्या गोष्टी आहेत त्यांना करावं लागतात, ते त्यांच्या पद्धतीने करत असतात. एका कलाकाराला जे करावं लागतं ते स्टेजवरती किंवा सेटवरती जाऊनच ते करावं लागतं. त्यामुळे माध्यमं वेगवेगळी असली तरी कष्ट सेमच आहेत.
पण बघ, फॉलोअर्स त्यांचे जास्त आहेत.
असू दे ना, काही हरकत नाही आहे. पण सर्वात जास्त ते जरी पोचलेले असतील, पण सर्वात जास्त समाधान आम्ही करत असतो, आम्हाला असतं, कारण की आम्ही ते मनापासून करत असतो. ते ते त्या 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 कंटेंटपुरतं करून ते पुढे जात असतात. आणि जोपर्यंत कलाकाराला फील होत नाही त्या गोष्टी समोरच्याला आवडणार नाही ना, तर मग आम्ही इतक्या घराघरात तळागाळात पोचलो नसतो.
क्या बात है.
मला असं वाटतं रील करणं आणि अभिनय करणं ह्याच्यात खूप फरक आहे. 2 मिनिटासाठीचा रील आणि 20 मिनिटासाठीचा अभिनय किंवा एक 2 मिनिटासाठीचा अख्खा एक सीन ह्याच्यात खूप फरक आहे. 2 तासासाठीचं एक नाटक ह्याच्यात खूप फरक आहे. 2 तासासाठीची एक फिल्म ह्याच्यात खूप फरक आहे. सो कधी-कधी असंही होतं की आम्हाला त्यांच्यासारखं रील नाही करता येत. हां, ही फॅक्ट आहे. सो असं काही नाही, त्यांना जसं कदाचित आमच्या इतकं 2 तासाचं नाटक नाही करता येणार, तसं आम्हालाही त्यांच्यासारखं 2 मिनिटाचं रील नाही करता येणार. So it's a very different medium, जसं हा म्हणाला तसं. आणि ठीक आहे, फक्त एवढाच फरक आहे की त्यांना एसीत बसून रील करता येतंय आणि आम्हाला थोडेसे कष्ट घेऊन अभिनय करायला लागतोय.
घाम गाळल्याशिवाय
पण हां, पण that is what we chose ना.
या
आणि म्हणूनच तुम्ही तळागाळात पोहोचले, जसं तू म्हणालास, आम्ही आज घराघरात पोहोचलोय.
हा आमचा चॉईस.
सगळ्या गाव असू दे, खेडं असू दे, शहर असू दे, प्रत्येक ठिकाणी आज तुम्हाला प्रत्येक जण ओळखतं. तर हा फरक आहे.
नक्कीच. कारण हा फरक आहे. जरा सुमितचं तुम्ही घ्याल, जर तो रील करत असेल तर त्याला कोणी इतकं ओळखलं नसतं, पण त्यांनी इतकी मोठी मालिका करत आलाय तर आत्ताही लोकं त्याच्यावरती पाया पडतात इथे येऊन. म्हणजे याचा अर्थ त्याला किती रिस्पेक्ट आहे, त्याच्या कामाला किती रिस्पेक्ट आहे, एका कलाकाराच्या कामाला किती रिस्पेक्ट मिळतं हे याच्यावरनं कळतं आपल्याला.
बरं, काय सांगाल, आज हळदीचा माहोल आहे. हळद म्हटली की एक वेगळा तामझाम असतो. थोडंसं लावा, नंतर परत ते काढा, परत लावा, हा एक वेगळा टास्क असतो.
नाही, खूपच धिंगाणा चालू आहे. म्हणजे स्क्रिप्ट आम्ही आज हातात घेतलीच नाही आहे, त्या इम्प्रोव्हायझेशनच चालू आहे सगळ्या गोष्टी. गेस्ट आलेत आज, एक खास आमची एक गेस्ट आली आहे सेटवरती, सो तिच्याबरोबरचे सीन्स चालू आहेत आणि नुसता धिंगाणा चालू आहे. गॅप मिळाला की रील करा, गॅप मिळाला की रील करा, रील स्टार होण्याचा प्रयत्न, रिअल स्टार आहोत आता, रील स्टार होण्याचा प्रयत्न चालू आहे. <laughs> उगाच काहीतरी. सो खूपच धमाल चालू आहे. आणि जसं आपण म्हणतो की कोणाच्या तरी एंगेजमेंटला जाऊन जितकी एन्जॉयमेंट करायची असते तीच आम्ही इथे करतोय.
तुझी हळद तुला आठवतेय?
हो, 100% प्रत्येकाला
कारण की तुझ्या हळदीत ते धमाल मजा मस्ती वेगळी असणार आहे.
खूप. म्हणजे ॲक्च्युली गाणी DJ वगैरे लागले होते, पण ॲक्च्युली लॉकडाऊन असल्यामुळे जास्त काही करता आलं नाही. आणि हळदीला फक्त मी आणि आई-बाबा आम्ही तिघंच जण होतो आणि एक फॅमिली, प्रॉपर फॅमिली फंक्शन झालं होतं. त्यामुळे ती आठवण नेहमी डोक्यात राहील. आणि नंतर दुसऱ्या दिवशी लगेच लग्न झालं आणि ते पण मंदिरामध्ये माझं लग्न झालं. असा स्वप्नातच बघतो की आपल्या देवाच्या मंदिरात लग्न व्हावे, पण हे खरं झालं.
आणि ती छान वाटतं, कारण की मी आता जसं म्हणालो की स्वप्नात पण माझ्या बायकोचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिचं लग्न मंदिरात व्हावं, पण आम्ही सेंट रेजिस बुक केलं होतं, पण लॉकडाऊन झालं त्यामुळे आम्हाला ऑप्शन्स नव्हता, त्यामुळे आमचं लग्न मंदिरात झालं आणि तिचं स्वप्न पूर्ण झालं.
क्या बात है.
सो असं तर एक सगळं मिळून आलं त्या गोष्टी. हळद तर हळदच हळदीसारखीच खेळायची असते, फासायची असते, एकदम असं कालवा करून मारायची असते. सो मजा येते.
पण तुला पुन्हा एकदा तुझी हळद करायची इच्छा आहे, कारण की तेव्हा लॉकडाऊनमध्ये सगळे फ्रेंड्स, फॅमिली जास्त नाही आले आणि मुळात जे आपल्या इंडस्ट्रीमध्ये त्या सगळ्यांनी तुझी हळद मिस केली स्पेशली.
हो, हळद मिस केली. आणि हळदीचा जेव्हा माझा पहिला फोटो पडला, म्हणजे 7:30, मला आत्ताही आठवतं, 7:45 ला अक्षरशः काटे अंगात काटे आले. रात्री 2:30 पर्यंत फक्त मी फोनवरती होतो.
आई शपथ.
इतके इंटरव्ह्यूज, इतके फोन, इतके मेसेजेस, बाप रे बाप. आणि अनएक्सपेक्टेड होतं की अरे आत्ता ते एंगेजमेंट झाली, आता लग्न लगेच. सो असं ते गोष्टी घडल्या, त्यामुळे एक फन पण होतं. आणि काय होतं की लॉकडाऊनमध्ये बऱ्याच काही गोष्टी करायला नव्हत्या, त्यामुळे त्याचाच विचार सारखा होता की अरे ह्याला रिप्लाय करायचा, त्याला रिप्लाय करायचा, फोन फोन फोन, असं ते चालू होतं.
नाही पण हा मुद्दा करेक्ट आहे की त्याने आता परत हळद केली पाहिजे, आमच्यासाठी कर ना.
हळदीच्या पेक्षा संगीत करतो ना, म्हणजे सगळे सगळे
आणि <laughs>
पुन्हा एकदा लग्नच कर.
आणि बेसिक तुझी मुलगी अटेंड करू शकेल हळद परत.
चालेल मला, चालेल काय 5 वर्ष कंप्लीट झाले की करतो. येस, करेक्ट आहे, हरकत नाही.
<laughs> है ना?
आणि मुळात आम्ही सगळे अटेंड करू शकतो, तो वेगळा माहोल असेल सगळा.
धिंगाणाच असेल, म्हणजे धिंगाणाच असेल आणि विचार करायला हरकत नाही.
म्हणजे तुझ्यासाठी नाही, आमच्यासाठी म्हणून कर. <laughs>
ॲक्च्युली आम्हा सगळ्यांना आवडेल तुझी पुन्हा एकदा तुझं लग्न अटेंड करायला, छान व्यवस्थित पद्धतीने, नो लॉकडाऊन, नो रिस्ट्रिक्शन, काय
आपणच प्लॅन करूया त्याचं लग्न.
हां, म्हणजे चाळीत या, दार बंद करतो आणि आतमध्ये आतमध्ये करूयात संगीत वगैरे.
पण ती मजा वेगळी आहे.
खूपच मजा वेगळी आहे आणि आपल्या माणसांबरोबर आपल्या गोष्टी एन्जॉय करायला जी मजा असते ती बाकी कुठे नसते.
बरं, इकडची सांगा, इकडच्या हळदीमध्ये काय कुठला मोठा ड्रामा घडणार आहे? Because मालिका म्हटलं आणि कुठलंही फंक्शन म्हटलं त्या ड्रामाशिवाय ही मालिका अपूर्ण आहे. त्या हळदीतही काहीतरी मोठा ड्रामा नक्कीच घडणार असेल.
हळदीत हा म्हणाला तसं की एक कोणीतरी सरप्राईज गेस्ट येणार आहेत आणि ते गेस्ट आल्यानंतर किंवा यायच्या आधी एक ड्रामा घडणार आहे, कारण आमची फॅमिली खूप मोठी आहे आणि प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे आहेत, सगळी वेगवेगळी कॅरेक्टर्स आहेत, ती एकत्र आली की काही ना काहीतरी ड्रामा घडतोच. तर तसा एक ड्रामा आहे, पण त्याबद्दल मी तुम्हाला नाही सांगू शकत आत्ता, तुम्ही बघाच.
हळद आहे, लग्न आता होणार आहे, तुम्हाला उखाणा तर ऐकायचाच आहे दोघांकडून.
अय्यो,
देवा ब्राह्मणाच्या साक्षीने धरला होता शर्वरीचा हात, मी तुम्हाला देतो वचन, कधीच नाही सोडणार हिची साथ.
क्या
बात है. मला वाटलं मी देतो वचन, पुन्हा एकदा नक्कीच करीन लग्न.
<laughs>
<laughs> पुन्हा एकदा असं काहीतरी वाटेल मला, असं वाटलं.
नाही, आता सुचला अचानक, म्हणजे एक दोन शब्द इकडे तिकडे झाले असतील, पण मला एक कळलंय की शेवटच्याला शेवट शब्द जोडायचा, बाकी मग फिल इन the blanks करायचे.
या.
<laughs>
ओके. <clears throat> सारंगच्या लग्नात विक्रांतला वेळ मिळालाय बराच. सारंगच्या लग्नात विक्रांतला वेळ मिळालाय बराच. आज मी सगळ्या मुलींना सांगू इच्छिते, विक्रांत फक्त आहे शर्वरीचाच.
वा,
यो, ए, क्या बात है, very nice.
इशारे वालों को काफी है ये चीजें.
Thank you so much guys. Thanks, thank.
Thank you, thank you so much.